नमस्कार, मी स्वाती, Sonakshi veg रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण तांदळाच्या चकल्या बघणार आहोत. बघा, तांदूळ 2 दिवस भिजत घालून फॅनखाली वाळवून दळून आणले. त्यात थोडासा साबुदाणाही टाकला होता दळताना. आता बघा, ह्या वेगळ्या पद्धतीच्या चकल्या आहे. आता पीठ आपण जितक्या आपल्याला चकल्या करायच्या ते माप घ्यायचं. पीठ असं छान असं ओलवून घ्यायचं, म्हणजे आपण गव्हाचा चीक कसा असतो त्याप्रमाणे तो करून घ्यायचा आहे. आणि जितकं खूप पण पाणी नाही टाकायचं, ओलवण्यापुरते घ्यायचं. आणि जितकं आपण हे तयार करू त्यापेक्षा थोडंसं कमी पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. खूप सुंदर अशा खुशखुशीत मऊसूद, अगदी लहान मुले पण खूप आवडीने खातील ह्या चकल्या. म्हाताऱ्या लोकांकडून पण खूप छान अशा चावल्या जातील, इतक्या मऊ ह्या चकल्या होतात. बघा, आता आपण मिरची पावडर घेतलेली आहे, वाढवलेल्या मिरच्या जाड बारीक करून घेतल्या, पापड खार, तीळ, मीठ घेतलं. आता गरम पाणी करायला ठेवलं होतं, त्यात सगळा मसाला तो टाकलेला आहे. स्किप झाले. पापड खार, मीठ चवीनुसार, मिरची पावडर, आपली घरातली लाल मिरची पावडर नाही टाकायची, जे आपण वाढवतो मिरच्या त्या मिक्सरवर जाड बारीक करून टाकायच्या. तीळ टाकली. आता बघा, असं चाटूच्या साह्याने हळूहळू आपल्याला चिकासारखं जे आपण पीठ ओलवून घेतलेलं आहे ते आता टाकून घ्यायचं आहे. ही पद्धत यासाठी वापरलेली आहे. आपण जर डायरेक्ट पीठ टाकलं खिशीसारखं तर गाठी होऊ शकतात आणि खूप चकली टाकायला पण खूप जड होते. म्हणून मी ह्या प्रकारे बनवते. खूप सोप्या जातात, कुणीही अगदी सहज लहान मुलीसुद्धा ह्या चकल्या टाकू शकतील. इतक्या मऊ, अजिबात हातालाही त्रास न होता ह्या चकल्या पडतात. आणि बघा, गाठीही होत नाही ह्या प्रकारे केल्यामुळे. खूप सुंदर अशी ही पद्धत आहे चकल्यांची, तुम्ही नक्की करून बघा. हलवत राहायचं, हलवत राहायचं, मोठ्या गॅसवरच हलवत राहायचं. पूर्ण आपल्या तांदळाचं पीठ शिजेपर्यंत, घट्ट होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. बघा, आता घट्ट झाल्यानंतर असं छान असं फेटून घ्यायचं आहे. किती सुंदर असं बघा मिळून आलेलं आहे पीठ. मीठ बघायचं, जर वाटलं तर तुम्ही थोडंसं टाकू शकता. आणि पाणी पण बघा तुम्ही तुमच्या आवडीनुसार. आता बघा, जिरं आपण सर्वात शेवटी टाकलेलं आहे, का तर आपल्या चकल्यांचा कलर चेंज होऊ नये म्हणून. तुम्ही पाण्यातही टाकू शकतात, मी नंतर शेवटी टाकलेलं आहे. आता छान बारीक गॅसवर अर्धा तास आपल्याला पीठ बारीक गॅसवर ठेवायचे आहे, म्हणजे छान वाफ येते, आपल्या पीठ छान असं शिजून येतं. खूप सुंदर असं बघा, आता पीठ शिजलेलं आहे आपलं, किती सुंदर झालेलं आहे. आता आपण चकल्या करण्यासाठी घेऊया. बघा किती सुंदर अशा चकल्या पडता आहे. तुम्ही पिशवीने पण टाकू शकतात, पायपिंग बॅगसुद्धा घेऊ शकतात.
पण आम्ही सोऱ्यानेच टाकतो आहे. आणि बघा किती सुंदर अशा आपल्या चकल्या तयार झालेल्या आहे. खूप सुंदर. तुम्ही गोलसुद्धा टाकू शकतात, पण ऊन ऊन खूप होतं त्यामुळे आम्ही पटपट टाकल्या. बघा वाढल्यानंतर आपली चकली अशी तयार झालेली आहे आणि किती सुंदर दिसते आहे. आता आपण तळायला पण घेऊया चकल्या. 2 दिवस छान अशा वाढू द्यायच्या चकल्या उन्हामध्ये आणि खूप सुंदर ह्या चकल्या झालेल्या आहे. आता तेल ठेवलेलं आहे तापवायला. आता चकली आपण तळून घेणार आहे. बघा किती सुंदर अशी पटकन वरती येते, हलकी हलकी फुलकी. किती सुंदर आपली चकली तयार झालेली आहे. तुम्ही करून बघा, लहान मुले तर खूप आवडीने खातील आणि खूप सुंदर अशा फुललेल्या आहे आपल्या चकल्या. हे खूप मऊ झालेले आहे. खूप सुंदर अशी टेस्ट पण आलेली आहे मिरची पावडरमुळे त्यांना. तुमचे खूपच लहान मुले असतील तर तुम्ही मिरची पावडर स्किप करा, नका टाकू. मुलांना तिखट लागेल तर, नाही तर प्रमाण कमी करा. आणि बघा आता आपल्या चकल्या खूप सुंदर अशा तळून झालेल्या आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी येईल, किती छान दिसत आहे आपल्या चकल्या. आता आपण तोडून बघूया आपली चकली कशी झालेली आहे. बघा किती लवकर तुटते आपली चकली, सहज अगदी सहज तुटून जाते आणि आतून पण किती पोकळ अशा झालेल्या आहे, मऊ झालेले आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.